महत्त्वाच्या बातमीकडे. Vasai-Virar चे माजी आयुक्त अनिल पवार यांच्यावरील ईडी कारवाईनंतर आता त्यांचं कमिशनचं रेट कार्ड समोर आलेलं आहे. प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये, तर नगररचना उपसंचालक यांनी 10 रुपये प्रति चौरस फूट कमिशन आकारल्याचं ईडीच्या तपासामध्ये समोर आलेलं आहे. अनिल पवार आणि इतरांविरोधात 29 जुलै रोजी मोठी कारवाई झाली. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा अंतर्गत मुंबई, पुणे, नाशिक आणि सातारा या ठिकाणी 12 ठिकाणी छापे टाकण्यात आलेले आहेत. या कारवाईमध्ये 1.33 कोटी रुपयांची रोख रक्कम, अनेक मालमत्तांची कागदपत्र, बँक डिपॉझिट स्लिप्स आणि डिजिटल डिव्हायसेस जप्त करण्यात आली आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात. मनोज सातवी आपल्यासोबत आहेत. मनोज, आता ईडीच्या कारवाईनंतर त्यांचं कमिशनचं रेट कार्ड समोर आलेलं आहे, इतर सुद्धा काही गोष्टी ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भात ईडीची नेमकी काय माहिती?
ऋतुजा, नक्कीच Vasai-Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या भ्रष्ट कारभाराला आता ईडीने सुद्धा दुजोरा दिलेला आहे. कारण ईडीने जी आज प्रेस नोट जाहीर केली, या प्रेस नोटमध्ये माजी आयुक्त अनिल कुमार पवार हे प्रति चौरस फूट बांधकामामागे 20 ते 25 रुपये घेत होते आणि यांच्या अगोदर ज्यांच्यावर कारवाई झाली होती माजी नगररचना उपसंचालक YS Reddy हे प्रति चौरस फूट 10 रुपये असं यांचं कमिशन होतं. आणि एकंदरीत टाउन प्लॅनरचे अधिकारी असतील, इंजिनियर्स असतील आणि माजी आयुक्त आणि त्याच प्रकारे आर्किटेक्ट आणि लायझनर्स आणि बिल्डर्स ह्या सगळ्यांचं एक मोठं संघटित असं रॅकेट कार्यरत होतं आणि त्यांच्या माध्यमातून हा सर्व Vasai-Virar शहर महानगरपालिकेचा प्रचंड मोठा असा भ्रष्टाचार सुरू होता. या महापालिका आयुक्तांनी जेव्हापासून या ठिकाणी रुजू झाले तेव्हापासून हे त्यांचं रेट कार्ड जाहीर केलेलं होतं अशी माहिती ईडीच्या तपासात आता समोर आलेली आहे आणि त्यामुळं हा प्रचंड असा मोठा भ्रष्टाचार आहे आणि याच्या तपासात आणखी अनेक मोठमोठे खुलासे पुढे येण्याची शक्यता आहे आणि आणखी काही अधिकारी देखील आणि काही राजकीय व्यक्ती देखील याच्यात गुंतले असल्याची शक्यता आहे आणि त्यांचा तपासात लवकरच त्यांची माहिती पुढे येण्याची शक्यता आपल्याला ईडी कडून व्यक्त करण्यात आलेली आहे. ऋतुजा.
अगदीच, आणि त्याचमुळे या गुन्ह्याची आणि एकंदरीतच घोटाळ्याची व्याप्ती नेमकी किती आहे हे आगामी काळामध्ये स्पष्ट होणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.